अवघ्या देशाचं जे लोकसभेचं इलेक्शन झालं तर त्याचा काल रिझल्ट जाहीर झालेला आहे. काय झालं पूर्ण देशामध्ये हे तर आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये काही अशा लढती झाल्या ज्याच्यावरती केवळ महाराष्ट्रच नव्हे तर देशाचं लक्ष होतं. अशाच प्रकारची एक लढत पश्चिम महाराष्ट्रामध्ये sangli या ठिकाणी पाहायला मिळाली. या ठिकाणी अपक्ष असणारे vishal patil यांच्यासमोर सेनेकडून chandrahar patil आणि भाजपकडून संजय काका पाटील यांचा अतिशय तगडं असं आव्हान होतं. मात्र हे सगळं आव्हान मोडीत काढत अतिशय भव्य दिव्य आणि अतिशय दिमागदार असा एक विजय vishal patil यांनी मिळवलेला आहे. नेमका हा विजय कसा मिळाला, काय नेमकी याच्या मागची गणित आहेत, भविष्यात काय होऊ शकतं, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत. हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपण ज्यांच्याशी चर्चा करणार आहोत ते आपल्यासोबत आहेत संपत मोरे सर आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याशी आपण संवाद साधून हे सगळं गणित नेमकं काय होतं ते आपण जाणून घेणार. सर, काय सांगाल, पहिली प्रतिक्रिया काय या निवडणुकीचा जो सांगलीमधला जो निकाल लागला?
सांगलीमध्ये जो निकाल लागला तो महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोघांचीच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चर्चा होती, परंतु ह्या दोन्ही आघाड्यांना एका अपक्ष उमेदवारांना तिथं पराभूत केलं आणि एकाच वेळेला भाजप आणि शिवसेना ह्या दोन्ही पक्षांच्या उमेदवाराचा पराभव करून vishal patil यांनी तिथं बाजी मारलेली आहे. आणि तसा हा भाजप शिवसेनेचा जसा पराभव आहे तसा हा महाविकास आघाडीचा सुद्धा पराभव आहे असं म्हणावं लागेल. कारण महाविकास आघाडीनं vishal patil यांना उमेदवारी नाकारली आणि त्यानंतर त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला आणि त्यानंतर sangli जिल्ह्यामध्ये एक मोठं एक लाट सहानुभूतीची vishal patil यांच्याबरोबर उभा राहिली आणि त्यामुळेच त्यांचा विजय झालेला आहे असं दिसतंय.
परंतु हा जो निवडणुकीचा जो निकाल आहे तो अनेक अर्थानं अनेक महत्त्वाचा आहे. महाविकास आघाडीसाठी देखील हा एक प्रकारचा धक्का आहे. परंतु मागच्या वेळेला सत्यजित तांबे मला वाटतं तर त्यांच्या उमेदवारीच्या वेळेला जो काही घोळ झाला होता तर तसा या वेळेला काँग्रेसमध्ये झाला नाही, त्यांच्यावर निलंबनाची काही कारवाई झाली नाही. काँग्रेसनं थोडं शहाणपण दाखवलं असं वाटतं तुम्हाला?
हो, कारण का काँग्रेसचे म्हणजे vishal patil जे आहेत ते वसंतदादा पाटील यांचे नातू आहेत आणि वसंतदादा पाटील यांचं काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्रातल्या जी तळागाळात काँग्रेस पक्ष पोचला त्या पोचवण्यामध्ये वसंतदादांचं मोठं योगदान होतं. आणि जर vishal patil यांच्यावर जर कारवाई केली असती, म्हणजे vishal patil यांनी बंडखोरी केल्यानंतर शिवसेनेचे नेते संजय राऊत सातत्यानं vishal patil यांच्यावर कारवाई करा अशी मागणी करत होते, तसा त्यांनी हट्ट धरला होता. मात्र काँग्रेस नेतृत्वाला माहीत होतं की जर vishal patil यांची आपण जर सांगलीमध्ये हकलपट्टी केली तर वसंतदादा यांना मानणारा जो महाराष्ट्रभर असणारा जो वर्ग आहे किंवा वसंतदादाच्या घराण्याबरोबर प्रेम करणारे जी लोकं आहेत निश्चितपणाने तिथं काँग्रेसच्या उमेदवाराला काहीतरी धोका प्राप्त होतो किंवा फटका बसेल ह्याची एक भीती ह्या नेतृत्वांना झाली आणि त्यामुळे vishal patil यांच्यावर निलंबनाची कारवाई केली नाही. vishal patil यांच्यावर जर निलंबनाची कारवाई झाली असती तर त्याचे नेमके फटके कसे बसले असते याचासुद्धा अंदाज वरिष्ठ नेतृत्वाला काँग्रेसच्या आला होता, त्यामुळे तसा त्यांनी काही कारवाई केली नाही त्यांच्यावर.
असं एक दिसतंय आपल्याला.
तुम्ही आता संजय राऊतांचा उल्लेख केला. संजय राऊत हे जरा जास्तच चंद्रहार पाटलांसाठी ताकद लावत होते. जयंत पाटील आपण बघितलं तर त्यांची भूमिका जरा तळ्यात मळ्यातच राहिली. काय नेमकं?
नाही, संजय राऊत साहेबांना सांगलीची परिस्थिती म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या पत्रकाराला जेवढी परिस्थिती सांगलीची माहीत आहे तेवढी सुद्धा त्यांना माहीत नसावी हे काय आपल्याला पटत नाही. मात्र त्यांचा नेमका हट्ट का होता chandrahar patil यांना उमेदवारी देण्यासाठी हे अजूनही त्याचं कारण कळत नाही. त्याची वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू आहे. कारण इतर ठिकाणी जी ताकद लावायला पाहिजे होती शिवसेनेनं ती सोडली बाजूला आणि केवळ सांगलीतच ते येऊन बसायचे किंवा सांगलीमध्येच तिने ताकद लावली. वास्तविक सांगलीमध्ये शिवसेनेला किती मतदान मिळालं उमेदवाराला ते तुम्ही काल बघितलेलं असेल. आणि हे एवढं असताना देखील आणि हे असाच निकाल लागणार होता शिवसेनेच्या उमेदवाराबाबतीत एवढीच मतं, कारण शिवसेनेचं मुळामध्ये पाकिट तेवढंच आहे मतांचं, तरीसुद्धा संजय राऊत का आग्रही होतोय ह्याच्याबाबत सुद्धा खरं तर राजकीय जी अभ्यास करणारे लोक आहेत किंवा महाविकास आघाडीने ह्याचा शोध घ्यावा, नेमकं संजय राऊत एवढे आग्रही का झाले? कारण जी सीट निवडून येणारच नव्हती त्या सीटसाठी एवढा अट्टहास करणे किंवा सभा घेणे किंवा विश्वजित कदम यांच्यावर टीका करणे, vishal patil यांच्यावर काहीतरी कॉमेंट करणे असे प्रकार ते सातत्याने करत होते. तीच ताकद तिने त्यांच्या जिथं कमी सीटा आहेत म्हणजे कमी मतांना गेलेले आहेत तिथं जर अजून तिथल्या विरोधकांच्यावर शरसंधान केलं असतं तर मला वाटतं तिकडे त्यांना फायदा झाला असता. पण ते सांगलीच्या प्रेमात पडले आणि त्याचा परिणामसुद्धा आणि इतर दोन मतदारसंघात झालेला दिसतोय मला. आणि जयंत पाटील यांनीसुद्धा म्हणजे vishal patil यांच्या उमेदवाराला विरोध थेट केला नाही, पण महाविकास आघाडीचे उमेदवार chandrahar patil यांच्या उमेदवाराला मात्र सारखा पाठिंबा दिला. आता जयंत पाटील यांना सुद्धा सांगली मतदारसंघामध्ये असणारी शिवसेनेची ताकद किती आहे हे माहीत आहेच, तरीसुद्धा ते त्या उमेदवारीबाबत का आग्रही राहिले तर याचे वेगवेगळे कारणं या निमित्तानं पुढे येत आहेत. पहिलं कारण म्हणजे वसंतदादा पाटील आणि राजारामबापू पाटील यांच्यामधला संघर्ष जो आहे तो संघर्ष हा दुसऱ्या पिढीतसुद्धा चालू आहे या निमित्ताने. आणि vishal patil हे वसंतदादांचे नातू असल्यामुळं येनकेन प्रकारे त्यांना त्यांच्या उमेदवाराला त्यांचा विरोध राहिलेला आहे असं एक बोललं जातं किंवा तशी परिस्थितीसुद्धा आपल्याला लक्षात येते आहे. कारण गेल्या <clears throat> निवडणुकीतसुद्धा vishal patil यांची जी उमेदवारी त्यांना स्वाभिमानीकडून घ्यायला लावली यामध्ये सुद्धा काँग्रेसपेक्षा त्या काँग्रेसच्या मित्रपक्षाचाच जास्त वाटा होता आणि काँग्रेसच्या मित्रपक्षानंच ती जागा राजू शेट्टी यांना देऊन टाकली आणि तिथं मग vishal patil यांना ह्याच्या आपल्या स्वाभिमानीच्या चिन्हावर लढायला लागलं. पण ह्यावेळेला मात्र vishal patil मात्र सावध होते आणि त्यांना विश्वजित कदम यांची साथ मिळाली.
ती साथ एवढी कणखर होती की विश्वजित कदम यांनी अनेक ठिकाणी तसं बोलून सुद्धा दाखवलं होतं. अगदी शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये, म्हणजे शिवसेनेची स्थापना होऊन एवढी वर्ष झाली, पण शिवसेनेच्या मेळाव्यात जाऊन तिथल्या पक्षप्रमुखांना जाऊन सांगणं की तुम्ही जसे वाघ आहात तसे आम्हीही वाघ आहोत, हा बाणेदारपणा विश्वजित कदमांनी ज्या दिवशी दाखवला उद्धव ठाकरे यांच्यासमोर बोलून, त्या दिवशी जवळपास विश्वजित कदम आणि जिल्ह्यातली काँग्रेस काय करणार आहे, ती महाविकास आघाडीबरोबर जाणार की विशाल पाटील यांच्याबरोबर जाणार, हे जवळपास निश्चित झालं होतं. आणि तिथून तशा प्रकारची पुढं कार्यवाही झाली आणि काँग्रेसनं विशाल पाटील यांच्या उमेदवारीची पाठराखण केली.
सर, आपण जर याचं विधानसभा निहाय जर बघितलं तर सगळीकडेच विशाल पाटलांचं प्राबल्य दिसतंय, सगळीकडनंच त्यांना मदत झाल्याचं दिसतंय. विधानसभा निहाय कसं तुम्ही या रिझल्टकडे पाहता?
आत्ता जर विधानसभा जर आपण म्हणलो तर थोडीशी समीकरणं वेगळी आहेत, कारण या निवडणुकीमध्ये विशाल पाटील यांच्याबरोबर काँग्रेससोबत राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे रोहित पाटील आहेत त्यांच्या गटानं सुद्धा चांगली साथ दिलेली आहे. त्यानंतर खानापूर मतदारसंघामध्ये शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर यांनी सुद्धा विशाल पाटील यांना साथ दिलेली आहे. आटपाडीमध्ये तानाजी पाटील हे अनिल बाबरांचे खंदे समर्थक आहेत, की जे शिंदे शिवसेनेचे आहेत, त्यांनी सुद्धा विशाल पाटील यांच्याबरोबर राहिले. जतमध्ये विलासराव जगताप हे भाजपचे नेते आहेत, म्हणजे त्यांनी भाजपचा राजीनामा दिला आहे, त्यांचा गटसुद्धा विशाल पाटलांच्या बरोबर राहिला. आणि घोरपडे सरकार हे माजी मंत्री शिवसेने शिंदे गटाचे, ठाकरे गटाचे, त्यांनीसुद्धा विशाल पाटील यांना मदत केली. आणि पलूस कडेगावमध्ये विश्वजित कदम यांची सगळी यंत्रणा विशाल पाटील यांच्याबरोबर होतीच, पण भाजपचे जे माजी जिल्हाध्यक्ष आहेत, माजी आमदार, त्यांचीसुद्धा ऑडिओ क्लिप इलेक्शनच्या दरम्यान एक व्हायरल झाली. त्या क्लिपमध्ये ते त्यांच्या कार्यकर्त्यांना असं सांगतायत की विशाल पाटील यांनाच मतदान करा, संजय पाटील यांना मला खूप त्रास दिलेला आहे आणि मला त्रास दिलेल्या माणसाला तुम्ही मतदान देणार का, असा प्रश्न ते एका कार्यकर्त्याला विचारत आहेत. आणि ती ऑडिओ क्लिपसुद्धा आदल्या दिवशी व्हायरल झाली. त्यामुळे पृथ्वीराज देशमुख यांचीसुद्धा भूमिका विशाल पाटील यांच्या बाजूने होती असा एक तर्क अंदाज आहे. पृथ्वीराज देशमुख यांनी 2 दिवसांनी त्या क्लिप माझी जुनी आहे असं जरी म्हटलेलं असलं तरी तोपर्यंत मेसेज पोचला होता आणि त्यांच्याही लोकांनी विशाल पाटील यांना मदत केलेली आहे.
सर, आता आपण एक जनरल प्रश्न आहे की आता जर तरला आता रिझल्ट लागल्यामुळे तसा महत्त्व उरलेलं नाही, पण मला एक साधा सरळ प्रश्न आहे की जर का विशाल पाटील महाविकास आघाडीचे उमेदवार असते तर चित्र काय असतं?
विशाल पाटील जर महाविकास आघाडीचे उमेदवार असते, म्हणजे मुळामध्ये विशाल पाटील यांच्या उमेदवारीबाबत म्हणजे उमेदवारीचं स्वागत करायला जिल्ह्यातील नेते म्हणजे अन्य पक्षाचे नेतेसुद्धा तयार होते. इथं गंमत अशी आहे की महायुतीचे उमेदवार संजय काका नसते तर मात्र चित्र वेगळं दिसलं असतं. पण इथं काय झालं, ही लढत झाली ती संजय काका म्हणजे आता पराभव नेमका भाजपचा झाला आहे का संजय काकांचा झाला आहे हा सुद्धा एक चर्चेचा मुद्दा आहे.
का बरं?
कारण भाजपकडून अजून एक दोघे जण इच्छुक होते, आणि त्या दोघांच्या उमेदवाराला भाजपच्या इतर नेत्यांचा पाठिंबा होता.
बर.
संजय काकांचं काय झालं, गेल्या 10 वर्षामध्ये म्हणजे 2014 साली संजय काकांना ज्यांनी ज्यांनी खासदार करण्यामध्ये भूमिका बजावली ते सगळे विरोधक जे सहकारी होते ते त्यांच्यापासून त्यांचे विरोधक बनले, दूर गेले. त्यांचं मनधरणी करण्यामध्ये किंवा त्यांच्याबरोबर हितगुज करण्यामध्ये, त्यांच्याबरोबर संवाद करण्यामध्ये संजय काका कमी पडले. आणि त्यांना असं गणित होतं की समजा आपल्याबरोबर असणारा भाजपचा नेता जर गेला तर तिथल्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादी नेत्याला बरोबर घ्यायचं आणि निवडणूक आपली जिंकायची. तर 2019च्या निवडणुकीमध्ये तो पॅटर्न संजय काकांचा यशस्वी झाला होता की शत्रूचा जो शत्रू आहे तो आपला मित्र, हा पॅटर्न 2019ला संजय काकांच्या पत्त्यावर पडला आणि त्यांना यश आलं. पण 2024 साली असं झालं की जे मित्र होते म्हणजे शत्रूचे शत्रूसुद्धा त्यांचे शत्रू बनले आणि जे मूळचे मित्र होते ते सुद्धा शत्रू बनले.
बर.
आणि संजय काकांना म्हणजे सर्व बाजूनी त्यांचा एक म्हणजे त्यांच्या विरोधात एक लाट तयार झाली आणि त्याचा फटका त्यांना बसला. आता तुम्ही असं मला म्हणजे vishal patil महाविकास आघाडीचे उमेदवार असते ह्यापेक्षा महायुतीचे उमेदवार जर संजय काका नसते तर अजून वेगळी लढत तिथं आपल्याला दिसली असती, म्हणजे अन्य उमेदवार जर असते तर.
बर.
पण संजय काका उमेदवारी मिळवण्यामध्ये यशस्वी झाले, मात्र त्यांना तिथल्या लोकांची म्हणजे हितगुज करण्यामध्ये किंवा त्यांच्या सहकार्यांचा रुसवा काढण्यामध्ये, त्यांची नाराजी दूर करण्यामध्ये त्यांना अपयश आलं. त्यामुळे हा भाजपचा पराभव आहे की उमेदवाराचा पराभव आहे ह्याच्यावर सुद्धा आपल्याला बोलावं लागेल. तर तसा हा उमेदवाराचा पराभव आहे, कारण भाजपच्या नेत्यांनी भाजपच्या ह्याचा पराभव केला, उमेदवाराचा.
बर.
भाजपच्या उमेदवाराचा त्यांना पराभव करायचा नव्हता. अजून जर वेगळा उमेदवार असता, वेगळा चेहरा, तर मग त्या उमेदवाराला सुद्धा जे फुटून गेले भाजपकडून, म्हणजे विलासराव जगताप असतील किंवा ठाकरे गटाचे जे घोरपडे असतील आणि इतर हे किंवा पृथ्वीराज देशमुख असतील, तर ह्या लोकांनी त्या उमेदवाराची पाठराखण केली असती. मात्र संजय काकांनी वरिष्ठ पातळीवरून उमेदवारी आणल्यामुळं त्यांना हे बाकी सगळे दुखावले आणि त्यामुळं त्या उमेदवाराला विरोध म्हणून संजय काकांच्या विरोधात मतदान झालं सांगलीमध्ये. vishal patil यांची लाट होती किंवा त्यांच्या उमेदवाराला महाविकास आघाडीमध्ये जर ते असते तर पाठबळ अजून विश्वजित कदमांनी चांगल्या पद्धतीने त्यांना उघड मतदान करता आलं असतं, रोहित पाटलांना उघड भूमिका घेता आली असती. मात्र मग हे बाबर गट, जगताप गट आणि घोरपडे गट हिनी नेमकी भूमिका काय घेतली असती तर ह्यांची भूमिका निसंदिग्ध राहिली असती आणि अस्पष्ट भूमिका राहिली असती यांची. मात्र आता काय झालं, आता अपक्ष उमेदवार असल्यामुळे सगळ्यांनीच त्यांच्या vishal patil यांच्या बाजूने उभा राहण्याचा निर्णय घेतला.
तर मला अजून एक विचारायचं आहे की पक्ष सोबत नव्हता विशाल पाटलांच्या, परंतु तरीही सोशल मीडियावरती असू द्यात किंवा जनमानसामध्ये त्यांची खूप क्रेज होती, खूप चांगलं त्यांना जनसमर्थन मिळत होतं. याची प्रमुख काय कारण आहेत आणि भाजपच्या पराभवाची तुमच्या दृष्टीने या दोन्ही कॉम्बिनेशन करून सांगा की याची नेमकी प्रमुख कारणं काय?
नाही, मुळात मध्ये काय झालं, वसंतदादा पाटील यांच्या घरावर झालेला अन्याय असं एक नॅरेशन तयार झालं.
की वसंतदादा यांचं घर आहे ते म्हणजे मुळामध्ये कसं आहे की वसंतदादाचं घराणे म्हणजे वसंतदादांचे जे वारसदार आहेत ते विकास कामे करण्यामध्ये नक्कीच म्हणजे एवढे यशस्वी झाले नसतील, पण जे राजकीय जे उपद्रवी मूल्य आहे ते असं त्यांचं कोणाला नसतं या. म्हणजे vishal patil यांचे वडील प्रकाश बापू असतील किंवा त्यांचे बंधू प्रतीक पाटील असतील, हे निवडून आले, खासदार झाले, विकास कामामध्ये इकडे तिकडे झालं असेल करण्यामध्ये, मात्र त्यांनी उपद्रवी मूल्य असं स्वतःचं कोणाला दाखवलेलं नाही.
म्हणजे दुसऱ्याला त्रास वगैरे देणं, सुडाचं राजकारण.
हां, त्यामुळे हा सुडाचं राजकारण केलं ना, त्यामुळे त्यांच्याबद्दल एक सहानुभूतीची लाट म्हणजे त्या घराबद्दलच आहे.
बर.
त्यांचा पराभव ज्या कारणासाठी केला की ते संपर्क ठेवत नाहीत किंवा विकास करत नाहीत, तर तेच संजय पाटलांच्या बाबतीमध्ये झालं. संजय काकांचा संपर्क 2014 ते 19 चांगला होता, 19 नंतर कमी झाला. लोक विचार करायला लागले की मग आपण ते संपर्कात नव्हते म्हणून आपण काकांना आणलेला आहे, काकासुद्धा मग तसेच आता संपर्कात नसतात, असं एक लोकांच्या मनात तयार झालं.
बरोबर.
आणि वसंतदादांचं गावोगावी त्यांना मानणारा एक वर्ग आहे आणि त्या वर्गात एक असं एक भूमिका तयार झाली की दादाचं घराणं संपवण्याचा कोणीतरी प्रयत्न करत आहे आणि मग ते आपल्याला वाचवलं पाहिजे, आणि त्यातून ती एक लाट तयार झाली. त्यामध्ये 60च्या पुढची सगळी लोकं आणि 30च्या आतली तरुणाई, तरुणांना vishal patil त्यांच्या रांगड्या वक्तृत्वामुळं आणि साध्या राहणीमानामुळं आवडतात.
आवडत. हां.
आणि जे 60च्या अगोदरचे आहेत त्यांच्यावर वसंतदादांचे काही ना काही उपकार आहेत, त्यामुळे ते त्या उपकाराच्या बोजाखाली होते. आणि अलीकडच्या तरुणांना एक चेहरा हवा होता जिल्ह्यात चांगला, आपल्याला आवडणारा किंवा आपल्याशी बोलणारा, आणि ते खास सांगलीची म्हणून जी भाषा आहे त्या भाषेत ते बोलतात.
बरोबर. बर.
त्यांचं शिक्षण जर इंग्रजी म्हणजे माध्यमात झालं असलं तर त्यांची मराठी भाषा ही प्रभावी आहे आणि ती भावती आहे सांगलीच्या लोकांना.
हां. बर. हां.
जी sangli म्हणजे ती प्रमाण मराठीमध्ये बोलत नाहीत तर ते त्या तिकडल्या टोनमध्ये बोलतात, त्यामुळे एक तरुण वर्ग त्यांच्याकडं आकर्षित झाला मोठ्या प्रमाणावर.
बर. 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 आता हा जो विजय आहे विशाल पाटलांचा तो अनेक अर्थानं महत्त्वाचा आहे. आता काँग्रेस त्याच्यावरती कारवाई करेल का सोबत ते काँग्रेसच्या सोबत जातील आणि विशाल पाटलांचं भवितव्य नेमकं कसं असणार?
vishal patil हे काँग्रेससोबतच राहतील, कारवाई काय त्यांच्यावर होणार नाही. आणि शिवसेनासुद्धा मला वाटतं की आता हे सगळं रामायण झाल्यामुळं त्या सगळ्या राजकीय घडामोडी vishal patil यांच्यावर कारवाई करण्याचं हे करतील म्हणजे मागणी करतील असं काय वाटत नाही. आणि vishal patil हे त्यांचा गट जो आहे तो मजबूत करण्याच्या दिशेनं काम करतील, कारण त्यांना हा विजय मिळवलेला आहे तो सहज मिळालेला नाही. पूर्वी दादा घराण्याला विजय सहज मिळायचा, त्यामुळं कदाचित त्या विजयाचं त्यांना एवढं मूल्य वाटत नसावं. पण 2014पासून ते घर पूर्णपणे सत्तेच्या बाहेर आहे. सत्तेच्या बाहेर असल्याचे जी काही म्हणजे फटके आहेत ते त्या घराला बसलेले आहेत आणि ही खासदारकी त्यांनी लढून मिळवलेली आहे, संघर्षाने मिळवलेली आहे. त्यांना एक माहीत झालं की फक्त वारसा असून चालत नाही, वारसा खूप चांगला आहे आपला, तर त्यासोबत लोकांशी संपर्क पाहिजे आणि काम पाहिजे आणि लोकांना तुम्ही अवेलेबल झालं पाहिजे, भेटलं पाहिजे.
त्यामुळे ते लोकांच्यात राहतील आणि काँग्रेसच्या वाढीसाठी प्रयत्न करतील आणि ते काँग्रेसबरोबर राहतील आणि विश्वजित कदमांना ते मदत करतील भविष्यात.
सर, आता शेवटचा एक प्रश्न आहे. संजय काकाने मागच्या आठवड्यामध्ये एक स्टेटमेंट केलं होतं की काही विरोधी पक्षातले जे माझे हितचिंतक आहेत तर त्यांनी मदत केली, तर ते हितचिंतक नेमके कोण असायचं असं तुम्हाला?
ते कदाचित म्हणजे त्यांच्या ह्याच्यासाठी मग तो शब्दप्रयोग हितचिंतक विरोधी पार्टीचे म्हणजे म्हणजे आता काँग्रेसचेच लोक सोशल मीडियावर जर तुम्ही गेला तर दिलदार शत्रू म्हणजे मग त्यांचे जयंत पाटील आहेत का, अशा पद्धतीने सुद्धा सोशल मीडियावर चर्चा चालू आहे.
हां. हम्म. हम्म.
पण जयंत पाटलांनी त्याला मदत केलेली आहे अशा प्रकारची एक चर्चा सांगली जिल्ह्यात सुरू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आता तसं कुठं काय पुढं आलेलं नाही, पण काँग्रेसचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते रोहित पाटील गटाचे हे बऱ्यापैकी तशी चर्चा करत आहेत.
हां. हां. हम्म. हम्म.
आणि तुम्ही जर सगळं मतांचं जर हे सगळं बघितलं विभाजन तर त्यामध्ये सुद्धा तुमच्या काय लक्षात येईल की जतमध्ये मतदान कमी झालेलं आहे त्यांना विशाल पाटलांना, आणि तासगावमध्ये वाढलेलं आहे.
हम्म. हां. बरोबर. बरोबर.
म्हणजे तासगावमध्ये विशाल पाटलांना मताधिक्य मिळालं संजय पाटलांच्या तालुक्यामध्ये, आणि जत तालुक्यामध्ये मात्र मतदान तिथं कमी झालेलं आहे, संजय झालं नाही.
हां. मग अपेक्षेप्रमाणे झालं. हम्म.
मग जत तालुक्यात प्रभाव कुणाचा आहे, कुणाचे कार्यकर्ते तिथं काम करतात, ह्याचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला मग हां हितशत्रू त्यांचा कोण आहे त्याचं उत्तर तुम्हाला बी मिळू शकतं.
हम्म. हितचिंतक कोण आहे ते समजतं. हितशत्रू म्हणाला, हितचिंतक, हितशत्रू.
हितशत्रू, हां हो, त्यामुळे ते लक्षात येते सगळ्यांच्याच.
ओके, बरं बरं बरं, हां, ठीक आहे. धन्यवाद सर. खूप महत्त्वाचे आणि अतिशय नेमक्या शब्दामध्ये सांगलीच्या जागेचं विश्लेषण केलं. हे होतं संपत मोरे. त्यांनी सांगलीच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान काय काय झालंय, हा विजय विशाल पाटलांचा कशा पद्धतीनं महत्त्वाचा आहे, भवितव्य कसं असणार आहे, हे सगळं अतिशय नेमक्या शब्दामध्ये, शेलक्या शब्दामध्ये त्यांनी सांगितलेलं, अतिशय परखडपणे त्यांनी सांगितलेलं आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.